जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि जरा थोडासा म्हणजे आवरलेलं आहे कामं बाकीचे, तर सकाळ सकाळची कामं पटकन आवरून घेतली तर, कारण आता तुम्हाला माहीतच आहे आलेला आहे आता गुढीपाडव्याचा सण. तर उद्या गुढीपाडव्याचा सण आहे, उद्या तीस तारीख म्हणजे रविवारचा, आणि आज आहे शनिवार. तर चाललेलं होतं कामं, कारण कोणताही सण म्हणल्यावर आपल्या असं म्हणजे जेवढ्या सगळ्या महिला आहेत त्यांना एकच टेन्शन असतं की घरदार आवरायची किंवा घरची साफसफाई करणं म्हणा. तर बाकी चालले तर कामं, तर तेच कामं चाललेलं होतं आणि कालपासून चाललेले आवरायचं, कारण सण जवळ आला म्हणजे मग कसं बाकी इतर वेळेला तर आपण वावरातली कामं चालूच राहते आपली शेतीची, आणि तसा बी वेळ भेटत नाही. आणि खरं तर सण म्हणल्यावर वेळ काढून आपण जरी वेळ नसला तरी थोडासा वेळ काढून आणि घरदाराची साफसफाई करीतच असतो. तर चाललेलं आहे आता तेच कामं. तर चला आता किचनची पण साफसफाई झालेलीच आहे, सगळं मी सगळं एकदम व्यवस्थित आवरलंय. पिठाचा डब्बा पण घासून ठेवला, म्हणलं कसं दळण करून आणि नवीन पीठ आता उद्यासाठी लागणारच होतं. तर चला इकडं बघा, आणि पाठीमागची पण रूम आवरून घेतलेली मी इकडं पूर्ण या साईडला जो जो सगळा पसारा तो सगळा व्यवस्थित आवरून घेतला. आणि बाकी आहे फक्त आता हॉल. तर हॉलमध्ये कसं थोडंसं राडा राहतोच, तर तो मी आता थोड्या वेळाने आवरणार, कारण आता दुपारून म्हणलं चला तर थोडंसं दळण करायचं बाकी होतं माझं, ते पण मी करीतच होते आता. आणि इकडं अजून जनावरांचं पण बाकी आहेत कामं, शेणकूर काढणं म्हणा, आज सकाळी सकाळी दुसरे कामं होते त्यामुळं हे राहून गेलं. आणि इकडं केलेलं आहे बघा मी दळण गव्हाचं, मस्त नवीन गहू तयार झाले तर, आणि त्याचं दळण केलं. म्हणलं उद्यासाठी मग मस्त असा पुरणपोळीचा आपला स्वयंपाक राहील, मग दळण द्यावं. आणि डाळीचं पण द्यायचंच होतं. इकडं जनावरांना मका आणलेली ती पण टाकावं लागणार आहे आता. आणि तर चला चाललेच तर कामं. आणि इकडं मम्मी त्यांचं काय चाललंय ते पण बघते का. तर चला आता इकडं बसलेले होते मम्मी ते आबा, आणि इकडं लसूण टाकलेला होता सुकवायला, कारण त्याच्या आता जुड्या बांधून घ्यायच्या आहेत.
जुडे कधी बांधला नाही का?
कधी बांधायच्या आता? बांधू आता, सणबिन झाला का मग बांधू.
ए गज मोठं लय तर कावळा आहे म्हणे. काय मग?
सगळ्यांचं म्हणणं होतं जरा थोडा लवकर काढला गेला आहे की नाही मम्मी?
जरा कमेंट येईल होता आपल्याला, जरा कावळा आहे.
हा ना, जरा व्हिडिओमध्ये जर आपल्या कमेंट आल्या की क म्हणजे कवळा काढला गेला तर बघू आता काय होतं. पण चार साडेचार महिने झालेलेच आहे आता याला, आणि भरपूर आपला लसूण निघलेला आहे. इकडं चाळीत बांधायचा होता, मग मम्मीने इकडं सुकवायला टाकला. मम्मी म्हणे का तर सकाळी सकाळी सणासुदीचे कपडे वगैरे पण धुवून टाकलेले होते बघा. आणि थोडंसं कसं सण म्हणल्यावर थोडीशी साफसफाई तर कस करणं आवश्यकच असतं. थोडेसे ब्लँकेट वगैरे ते पण धुतले, इकडे वाळत घातलेले इथं.
तर चला आता दळण पण झालं, आता मी ते दळण मोजून ठेवते आणि त्यानंतर बाकीचे कामं तर आवरायचेच आहे आता. अजून शेणकूर पडलंय आणि कपडे पण वाळत आलेले आहेत आता. काम पण आवरलं बाहेरचं सगळं, जनावरांचं शेणकूर काढून दळण झालं सगळं आवरलं. आणि आता हॉल आणि पाठीमागचं एक घर बाकी होतं, तर झाले असं आता वाजत आले तर दोन, तर भरपूर टाईम झाला आणि खूप वेळचं इतकी दमून गेले आता. सगळे ते दोन रूम आवरल्या आणि सगळ्या वस्तू जिथं तिथं. आणि मुलांचं कसं असतं आता स शंभू तर नाहीच आहे म्हणा सोनपापडीचे, पण मग जिथली वस्तू जर घेतली ना तर ती कुणीकडं पण टाकायची, लवकर सापडत पण नाही असं असतं. तर ज्या वस्तू हरवल्या असतात किंवा काही अशा काही वस्तू असतात ना का मग त्या जेव्हा आपण घर ग आवरायला काढतो तेव्हाच सापडतात. तर चला बघा आता पाठीमागची पण रूम आवरून घेतली मी आणि इथं पण सगळ्या वस्तू जिथल्या तिथं ठेवलेल्या आहेत. आणि सोफा वगैरे स्वच्छ केला तिकडं देवघराचा, आणि फक्त आता इकडं बाकी फरची पुसून घ्यायची आहे. तर मी बकेट आणलेली आहे आता फरची पुसण्यासाठी आणि व्हाईट फरची त्यामुळं खूपच सारे डाग पडतात. <clears throat> आणि आता मला इकडं भिंती वगैरे पण धूळ स्वच्छ केली झाडूनी साफसफाईवरती. आणि इकडं बघा, आणि आता माझं फक्त बाकी आहे तर जे आपल्या ज्या काचा आहे आरशाच्या म्हणा, शोकेसची म्हणा, तिकडल्या साईडची एक आणि एक पाठीमागच्या रूममधली. तर पाठीमागं पण जो कपाट आहे का त्याची पण मी आता काच स्वच्छ पुसणार आहे. आणि खरं तर काच स्वच्छ पुसायची जर म्हणलं ना तर बाकी काय होतं, जे स्वच्छ पाणी असतं ना त्यांनीच म्हणजे आपण काय करतो, हे जे डाग पडलेले असतात आरशाला तर त्याचं काय करायचं आपण दुसऱ्या जे समजा प स्प्रे असतात ते लावण्यापेक्षा जर स्वच्छ पाण्याने आणि नॅपकिनने जर पुसले ना तर काच पण एकदम सही सलामत राहते आणि डाग वगैरे नंतर उमी पडत नाही. ते काय आता आपण स्प्रे मारला की पाच मिनिटासाठी काच स्वच्छ होते आणि नंतर आहे का मग तिचा जो असर आहे का म्हणजे जे थोडीशी काळपट वाणावर पडायला लागते. तर काच पण जी आपण स्वच्छ करतो ना तर ती फक्त स्वच्छ पाण्याने आणि एक नॅपकिनचा तुकडा घ्यायचा, नॅपकिन, आणि त्याने थोडंसं पाणी टाकून नो नॉर्मल थोडंसं ओलसर करून घ्यायचं आणि स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचं, म्हणजे मग कसं एकदम भारी राहते काच. तर चला लगेच चाललंय आता माझं तेच काम. सुरुवात मी जो आरसा आहे आपला मेकअप आरसा त्याच्यापासून करणार आहे. तर बघा आमच्या सोनपापडीला काय सवय आहे, बघा गंध वगैरे लावला की इथं सगळं असं पुसून टाकायचं, हाताने रेषा वाढायच्या, चालूच राहत तिचं. तर मी तुम्हाला ही काचेने एकदम एका मिनिटात आणि स्वच्छ पाण्याने कशी पुसून दाखवते बघा.
नॉर्मल मी त्याच्यावर असे पाण्याचे शिंतोडे उडून घेतले थोडेसे. तर तुम्ही काच बघा एकदम क्लिअर आणि स्वच्छ निघालेली आहे, अजिबात सुद्धा त्याच्यावर डाग नाही. ह्याच पद्धतीनं तुम्ही साध्या स्वच्छ पाण्याने जर धुतले ना एकच नंबर जी आपली काच असते आरशाची असो मेकअप आरशाची शोकेसची ती व्यवस्थित निघून येते. आणि मला आता फक्त फरची पुसायची बाकी आहे, तर सगळं वरचं बाकी आवरलं, आता फक्त खालची चारही रूममधली फरची पुसून घेणार मी आता, कारण भरपूर वेळ झालेला आहे. तर चला आता तेवढं दहा पाच मिनटं म्हणजे पंधरा वीस मिनटं लागणारच आहे आता फरची पुसण्यासाठी, तर तेवढं आवरून घेते. तर चला आता सगळी साफसफाई पण झाली घराची आणि मस्त अशी फरची पण पुसून घेतली सगळ्या रूममधली, इकडं पाठीमागं पण. आणि आता तर चला आता सगळी साफसफाई पण झाली आणि त्याच्यानंतर जरा सगळे कामावरून जरा भूक लागली होती, त्यामुळे इकडं चाललेलं आहे मम्मी त्यांचं बघा ओली भेळ बनवायचं काम. मस्त कांदा लिंबू ते सगळं कापून घेतलेलं आहे आणि पूर्ण त्याच्यात कालून दिलेलं आहे. टमाटर कापलं एक मस्त बारीक कांदा आणि सगळं हलवून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपण हे चिंचा भिजत घातलेल्या आहेत थोड्याशा, तर आपल्याला चिंचेचं पाणी बनवून टाकायचं आहे. आणि त्यामध्येच थोडीशी साखर टाकलेली होती, म्हणजे दोन्ही कसं मिक्स होतं चांगलं आणि गोड आंबट एकदम भारी पाणी तयार होतं त्याचं. अलग अलग न करता आम्ही एकत्रच भिजत घातलं म्हणलं मग मस्त असं तयार मिश्रण तयार होईल. आणि बघा ते आता मस्त गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि विकतची ओली भेळ आणण्यापेक्षा घरी जर बनवली ना तर एकच नंबर लागती. लिंबू पण कापलं ताजं ताजं मस्त. तर चला मस्त आता पाणी पण टाकलं गोड आंबट आणि आता मस्त मिक्स करून घ्यायचं चाललंय. तर चला आता सोनपापडीचे पप्पा पण आलेले इथं, त्यांचं चाललंय ट्रिपा. तर चला या सगळेजण मस्त ओली भेळ खायला. आम्ही आता भारी ओली भेळ खाऊ राहिलो, सगळेजण बसलेले तर बघा. सोनपापडी चाल ना. तर चला आता भरपूर टाइम झाला, चार वाजत आलेले इथं आणि घरचं काम पण आवरलं. आणि आता मम्मी आणि मी निघालेलो होतो वावरामध्ये, कारण ज्या आपण कालच्या ज्या कलडी त्या सोंगून टाकेल्या त्या का दोन चार दिवस झाले तेव्हा, तर त्या आता म्हणजे काल थोड्याशा जोडून हे करून घेतलेल्या होत्या, पण मग काल जरा थोडासा उशीर झाला त्यामुळं आणि नंतर वारं पण नव्हतं त्यामुळं मग ते राहिल्या. तर आता मी आणि मम्मी चाललेलो इथं, बघू आता किती ग वारं जर लागलं तर होईल नीट. तर आता आलो वावरात आणि जायचंय करडी हे करायला. तर इकडं आबाचं चाललेलं आहे बकऱ्या चारायचं. आबा आले होते बकरे घेऊन, कारण मग सकाळी सकाळी चारल्यानंतर मग तिसरा पारा सोडले जातात, मग दिवसभर ताण नाही राहत त्यांना. चला मम्मी. तर सगळ्या काल गोळा केल्या आणि जोडून घेतल्या होत्या बघा इकडे ह्या बारदाण्यावर. आणि जोडल्याच्या नंतर कारण याला इतके काटे असतात ना, मग काठीनं जोडावे लागत्या, तर हात पण नाही लावू देत करडी. तर याच्यामध्ये आता काही नाही राहिलेलं, सगळं कुटून हे करून काल मम्मी आबा आम्ही सगळे आलेलो होतो वावरात. आणि एवढ्या म्हणजे काल जे आपल्या <clears throat> कुटून घेतल्या त्याच्यानंतर मग ट्रॅक्टर फिरून घेतलं. तर आता फक्त उपनायचे बाकी येतं. आणि पूर्ण बघा करडी पण आता मोकळ्या झालेल्या आहे त्याच्यामधल्या, याच्यात फक्त आता आहे ना मम्मीला आता दोन तीन झाडं सापडले, तर मम्मीचं चाललंय आता इकडं थोडंसं म्हणजे कुटून घ्यायचं, कारण मग आता हे बाकी उपनायचेच आहे, तर त्याच्यात मम्मीचं म्हणणं मग ते तयार होऊन जाईल. मम्मी आता हे घोळून घ्यायचं का? तर चला आता लगेच लय काठी असं पण आहे ना,
चांगल्या होत्या करडी. होईन का दोन तीन पाहिल्या?
मग चांगले होते ना.
चांगले होते.
खुरपं गेला मग त्याच्यात.
काटे लय राहते ना.
तर चाललंय आता करडी उपनायचं आणि वारा पण मस्त सुटलेलं होतं. तर इकडं मम्मीचं चाललंय आता. <clears throat> आणि बघा आपल्याला एवढ्या करडी झालेल्या आहेत, भरपूर अशा करडी झाल्या आपल्याला मस्त. आणि आता ज्या बाजूच्या होत्या त्याचं चाललंय आता मम्मीचं उपनायचं, कारण जे बारीक निरीक ते राहतं पाठीमागं त्याचं, आणि काटे राहते त्यामुळं घोळण खुरपे ते आणलं होतं, कारण हात लागून नाही देत त्याला, काय जास्त काटे राहते. आणि आता या कल्ली आपल्याला भरून घ्यायच्या आहेत गोणी. तर चला आता वावरातून पण आलो आणि आता चहा पाण्याचं चाललं होतं, तर कल्ली बी सोंगल्या. आणि आता उद्या गुढीपाडवा आहे, तर त्याचीच तयारी चाललेली होती सगळी. आणि सणासूद म्हणल्यावर वावरातली कामं घरातली कामं तर सगळेच चालूच राहतात आणि आमचं पण तेच चाललेलं आहे आता. तर चला छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जो आपला उद्याचा गुढीपाडव्याचा व्हिडिओ राहणार आहे स्पेशल, तर तो पण बघायला विसरू नका. धन्यवाद.